मित्रो नमस्कार. विश्वाच्या गाभ्याला स्पर्श करणारी एक रहस्यमय कहाणी आहे, जिथे दिसणारे आणि न दिसणारे एकमेकात गुंफलेले आहेत. क्वांटम विश्व हे नुसते शब्द नाहीत, तर एक अशी रहस्यमय दुनिया आहे जिथे वास्तव आणि कल्पना यांच्यातील सीमारेषा धूसर होते, जिथे कण एकाच वेळी दोन ठिकाणी असू शकतात, जिथे निरीक्षण केल्याने ते गोष्टी बदलतात आणि जिथे न दिसणाऱ्या गोष्टी विश्वाच्या निर्मितीचे रहस्य उलगडतात. ही कहाणी आहे त्या गोष्टीची ज्या आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत, पण तरीही त्या सर्व काही नियंत्रित करतात. ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रो, जेव्हा आपण रात्री आकाशाकडे पाहतो तेव्हा ताऱ्यांचा तो लखलखाट आपल्याला फार मोहित करतो, पण त्या ताऱ्यामागे त्या अंधारात लपलेली आहे एक अशी दुनिया जी आपल्या सामान्य समजुतीपेक्षा खूप वेगळी आहे. ही दुनिया आहे क्वांटम मेकॅनिक्सची, जिथे नियम आपल्या रोजच्या अनुभवांना आव्हान देतात. क्वांटम विश्वात सर्वात लहान कण, ज्याला आपण इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, फोटॉन असं म्हणतो, त्यांचं वर्तन इतकं विचित्र आहे की ते आपल्या कल्पनाशक्तीलाही मर्यादा घालतात. उदाहरणार्थ, एक इलेक्ट्रॉन एकाच वेळी कण आणि लहर दोन्ही असू शकतो. याला वेव्ह पार्टिकल ड्युॲलिटी असं म्हणतात. हे ऐकायला जितकं आश्चर्यकारक वाटतं तितकंच ते खरे आहे. जर आपण इलेक्ट्रॉनला कण म्हणून पाहण्याचा प्रयत्न केला तर तो कणासारखा वागतो आणि जर आपण त्याला लहर म्हणून पाहिलं तर तो लहरीसारखा वागतो. याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की आपले निरीक्षणच त्याचे वास्तव ठरवते. क्वांटम विश्वात सुपरपोजिशन नावाची एक संकल्पना आहे. याचा अर्थ एक कण एकाच वेळी अनेक अवस्थामध्ये असू शकतो. उदाहरणार्थ, एक इलेक्ट्रॉन एका वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी असू शकतो किंवा तो एकाच वेळी फिरत आणि स्थिरही असू शकतो. पण जेव्हा आपण त्याचे निरीक्षण करतो तेव्हा तो एकच अवस्था निवडतो. आता विचार करूया की जर आपण निरीक्षण करत नसू तर ते कण काय करत असतील? ते खरंच अनेक अवस्थामध्ये असतात का? आणि जर असतील तर आपल्या निरीक्षणांचे त्यांचे वास्तव का बदलते? ते प्रश्न क्वांटम विश्वाचे गूढ आणखी गहिरे करतात. आणखी एक आश्चर्यकारक गोष्ट आहे, ती म्हणजे एन्टँगलमेंट. जेव्हा दोन कण एकमेकांशी इंटँगल्ड होतात तेव्हा त्यांच्यामधील संबंध इतका मजबूत असतो की एका कणाच्या अवस्थेत बदल झाला तर दुसऱ्या कणाची अवस्था तात्काळ बदलते. मग हे मग ते कितीही अंतरावर असले तरीही. याला spooky action at a distance असं म्हणतात. याबद्दल खुद्द आईन्स्टाईन यांनाही विश्वास बसत नव्हता, पण प्रयोगांनी हे सिद्ध केले आहे आणि हे खरे आहे. आता कल्पना करा, जर आपण दोन इंटँगल्ड कणांना विश्वाच्या दोन टोकावर ठेवलं आणि एका कणाची अवस्था बदलली तर दुसऱ्या कणाची अवस्था तात्काळ बदलते. याचा अर्थ असा की माहिती ही प्रकाशाच्या वेगापेक्षा वेगाने प्रवास करत आहे.
क्वांटम विश्वात न दिसणाऱ्या गोष्टींचा प्रभाव इतका प्रचंड आहे की तो आपल्या रोजच्या आयुष्यावरही परिणाम करतो. उदाहरणार्थ आपले स्मार्टफोन, कम्प्युटर आणि इंटरनेट यांचे तंत्रज्ञान क्वांटम मेकॅनिक्सवर चालतं. सेमीकंडक्टर, लेझर आणि एम आर I scanner सारख्या गोष्टी क्वांटम नियमांशिवाय शक्य झाल्या नसत्या. पण यापेक्षा मोठी गोष्ट अशी आहे की क्वांटम विश्व आपल्याला विश्वाच्या उत्पत्तीचे रहस्य उलगडण्यास मदत करते. बिग बँग नंतरच्या पहिल्या काही क्षणात जेव्हा विश्व अत्यंत लहान आणि दाट होते तेव्हा क्वांटम नियमांनीच त्याच्या निर्मितीला आकार दिला. आज आपण जे तारे, ग्रह, आकाशगंगा पाहतो त्याचे मूळ हे त्या क्वांटम विश्वात दडलेले आहे. पण क्वांटम विश्व फक्त शास्त्रापुरतं मर्यादित नाही, ते आपल्या तत्वज्ञानाला आणि विश्वाविषयीच्या समजुतीलाही आव्हान देतं. जर आपले निरीक्षण वास्तवाला आकार देत असेल तर वास्तव म्हणजे नेमके काय? जर कण अंतरावर असूनही एकमेकांशी जोडलेले असतील तर माणसामधील, विश्वातील सर्व गोष्टीमधील संबंध किती खोलवर जाऊ शकतात? काही शास्त्रज्ञ आणि तत्वज्ञानी असं विचार करतात की क्वांटम विश्व आपल्याला अवेअरनेसच्या स्वरूपाबद्दलही काही सांगू शकते. कदाचित अवेअरनेस आणि क्वांटम प्रक्रिया यांच्यात काही संबंध आहे, ही कल्पना आज अनेक चर्चांचा विषय बनून राहिलेली आहे. क्वांटम विश्वात अजून एक रहस्य आहे, ते म्हणजे uncertainty principle. वर्नर हायझनबर्ग यांनी मांडलेला हा सिद्धांत असं सांगतो की जर आपण कणाची गती आणि स्थान यापैकी दोन्ही गोष्टी एकाच वेळी अचूकपणे मोजू शकत नाही. जर आपण स्थान अचूक मोजले तर गती अनिश्चित होते आणि जर गती अचूक मोजली तर स्थान अनिश्चित होते. याचा अर्थ असा की क्वांटम विश्वात पूर्ण निश्चितता शक्यच नाही. ही अनिश्चितता विश्वाच्या गाभ्यात आहे आणि कदाचित याच अनिश्चिततेमुळे विश्वात सर्जनशीलता आणि बदल हे शक्य झालेले आहेत. आता एक पाऊल मागे जाऊन विचार करूया की जर क्वांटम विश्व इतके गूढ आणि इतके शक्तिशाली आहे तर आपण त्याचा उपयोग भविष्यात कसा करू शकतो? क्वांटम कम्प्युटिंग यापैकी एक संभावना आहे. पारंपरिक कम्प्युटर बिट्सवर म्हणजे बायनरीवर चालतात, ज्याला आपण शून्य आणि वन मध्ये मेजर करतो. पण क्वांटम कम्प्युटर क्युबिट्सवर काम करतात, जे एकाच वेळी शून्य आणि एक दोन्ही असू शकतात. यामुळे क्वांटम कम्प्युटर अत्यंत अवघड गणिते आणि समस्यांचे निराकरण विश्वास ठेवू शकणार नाही एवढ्या वेगाने काम ते करू शकतात. औषध संशोधन, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि हवामान बदल यासारख्या क्षेत्रात क्वांटम कम्प्युटिंग क्रांती घडवू शकते. पण याचबरोबर क्वांटम तंत्रज्ञान नवीन आव्हानेही आणतात, जसे की सायबर सुरक्षा आणि नैतिक प्रश्न. क्वांटम विश्वात न दिसणाऱ्या गोष्टींची जादू केवळ शास्त्रापुरती मर्यादित नाही, ती आपल्या कल्पना शक्तीलाही प्रेरणा देते.
साहित्य, चित्रपट आणि कला यात क्वांटम विश्वाची थीम वारंवार दिसते. इंटरस्टेलर सारख्या चित्रपटापासून ते सायन्स फिक्शन या कादंबऱ्यांपर्यंत क्वांटम विश्व मानवी मनाला भुरळ घालते, कारण त्यात आहे एक अनाकलनीय रहस्य जे आपल्याला विश्वाच्या सीमांचा विचार करायला भाग पाडते. शेवटी क्वांटम विश्व आपल्याला एक गोष्ट शिकवते, ती म्हणजे आपल्या डोळ्यांना जे दिसते तेच पूर्ण सत्य नाही, न दिसणाऱ्या गोष्टीमध्येही तितकेच सामर्थ्य आहे. कदाचित त्याहून अधिक जेव्हा आपण या गूढ विश्वाचा विचार करतो तेव्हा आपण फक्त शास्त्राचा अभ्यास करत नाही, तर स्वतःला आणि विश्वाला अधिक खोलवर समजून घेतो. क्वांटम विश्व ही फक्त एक शास्त्रीय संकल्पना नाही, तर ती आहे एक प्रवास, अनंत शक्यतांचा, अनंत रहस्यांचा आणि अनंत आश्चर्यांचा प्रवास. आणि हा प्रवास आपल्याला हे सांगतो की जे दिसत नाही ते कदाचित सर्वात सुंदर आहे.